बाळ आता रांगायला लागलं, पळायला लागलं, त्यामुळे आता पाळण्याची घरात अडचण होऊ लागली, कारण की बाळ आता पाळण्यात उभारते, पाळण्यात बसतंय, काहीही करते. म्हणून पप्पांनाच सांगितलं की पाळणा फिटिंग करा आणि बेडमध्ये किंवा लेफ्टवर ठेवून द्या. तर आहे ना बघा श्री कसा बघतोय, कारण की त्याचा पाळणा, कारण की तो याच्यावर खूप मस्ती करतो, अगदी देवाऱ्याजवळ जातो पाळण्यावर उभं राहून. तर आहे ना असं चाललेलं. आणि हा आणलेला वेदिकासाठी माझ्या मम्मीनं गिफ्ट पाळणा, तर तो गोलूला म्हणजे दोघं बहीण भावांना वापरायला आला. पण आता त्यामध्ये फक्त जे वस्तू नको आहेत त्या ठेवल्या जातात अशा परिस्थितीमध्ये, आणि त्यातच हे दोघंही मस्ती करतात, खूप त्रास देतात. मग त्याच्यामुळं म्हटलं पाळणा फिटिंग करून ठेवूनच द्यावं, कारण की ते पडतात, लागतं असं याच्यामुळं. तर आहे ना पाळणा आहे ना फायनली यांनी फिटिंग करून ठेवून दिला. त्यानंतर आहे ना संध्याकाळच्या वेळेस काय भाजी बनवायची सुचना झालं, कारण की भाजीला कांदा टोमॅटोशिवाय दुसरं काहीच नव्हतं. त्यांना बोलले येताना 100 ग्रॅम इतकं पनीर घेऊन या, म्हणजे तोपर्यंत मी इकडे कांद्याची चटणी, जसं की आपण कांद्याची चटणी बनवतो अगदी त्याच पद्धतीने जिरे मोहरीची फोडणी दिली, त्यामध्ये कांदा टाकला, टोमॅटो टाकला, त्यानंतर तिखट हळद असं टाकलं आणि हे छान असं शिजू दिलं आणि थोडीशी कोथिंबीरही टाकली. आणि त्यानंतर जे काही आपल्याला मसाले किंवा पनीर मसाला वगैरे जे काही टाकायचं आहे तो मी टाकून दिला. आणि चटणी मापातच टाकली, कारण की लहान मुलं आहेत, खातात आणि मुलांसाठी आमच्यासाठी वेगळं आम्ही असं काही बनवत नाही, जे आम्ही खातो तेच मुलांनाही देतो असं असतं. तर आहे ना किसून घेतलेलं पनीर यामध्ये मिक्स केलं आणि छान परतू दिलं, एकदम टेस्ट. आणि फर्स्ट टाईम ट्राय केलेली पनीर भुर्जी, तर आहे ना खरंच खूप मला तर आवडली आणि ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय उत्तम. एक 5-10 मिनिट मी याला छान असं भाजू दिलं मंद आचेवर, त्यानंतर मीठ टाकलं आणि ह्याला आणखीन भाजून दिलं, शिजून दिलं आणि एकदम टेस्टी अशी ही पनीर भुर्जी अगदी ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर, चपाती किंवा आपण मुलांना टिफिनमध्ये देऊ शकतो अशी ही पनीर भुर्जी इथे तयार आहे. तर आहे ना मी इथे ताट करून घेतलं, यांना जेवणासाठी वाढलं, पण ते ना दूध आणायला गेले, मग आहे ना मीच ट्राय केलं, कसं झालं बघितलं आणि एकदम मला टेस्ट वाटलं, कारण की फर्स्ट टाईम ट्राय केली आणि छान झाली, त्यामुळे खरंच खूप आनंद वाटला. सो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा, पनीर रेसिपी कशी वाटली पनीर भुर्जीची तेही सांगा. चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.